नमस्कार मंडळी, आज आपण बघूया गावरान पिठलं भाकरी. आता आम्ही इथे मे महिन्याच्या सुट्टीला गावी आलो आहे आणि गावाला आता इथे पिठला भाकरीचा बेत आहे मस्त. त्याच्यासाठी मी इथे पहिले कांदा घेतला बारीक कापून. आपण कांदा पहिला परतून घेऊया. ते हे हा एक चम्मच भरूनच इथे बेसन पीठ घेतलं आहे, त्याला आपण पाण्यामध्ये कालवून घेऊया. इथे मी तव्यामध्ये छान कांदा परतून घेते. तव्यामधल्या या लोखंडी तव्यातलं पिठलं खूप सुंदर लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपल्या कांद्याचा कलर इकडे चेंज झालेला आहे. याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. हे एक चमचा आपण तेलाचा टाकला. आता इथे हे आता हा गावचा आम्ही खरडा बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण सर्व आहे, मीठ आहे. आपल्याला इथे फक्त चवीपुरतं नंतर मीठ टाकायचं आहे आणि हा खरडा घालून आपल्याला पिठलं बनवायचं. खरड्यामुळे त्या पिठल्याला आपल्या खूप छान चव येणार आहे. थोडासा तेलात परतवून घ्यायचं आणि त्यातच लगेच आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. थोडंसं पातळ पिठलं ठेवणार आहे, त्या अंदाजामध्ये आपण इथे पाणी घालून घेऊया. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. खरड्यामध्ये पण थोडंसं मीठ आहे. याच्यामध्ये आपण मगाशी तेलामध्ये हिंग टाकला होता, ते जरा दाखवायचं राहिलं. तर बेसन पिठाचा पदार्थ आहे म्हणून आपण थोडा हिंग त्यामध्ये घालून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण ह्या बेसनला पाणी घालून थोडं पातळ करून घेऊया. आणि ह्या डायरेक्ट पण पीठ आपण त्याच्यामध्ये सोडू शकतो, पण तेव्हा त्याला गुटळ्या होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि हे असं केल्यानंतर गुटळ्या कमी होतात. हे आपण बेसन पिठाची अशी पेस्ट करून घेतली.
आता इथे आपल्या ह्या पाण्याला छान उकळी येऊन देऊया आणि त्याच्यामध्ये ही पेस्ट मिक्स करायची आहे. पाण्याला इथे उकळी आली आहे. आता आपण हे पेस्ट त्याच्यामध्ये घालून सतत पेस्ट घालत घालत आपल्याला हे ढवळायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आणि ढवळत राहायचं, म्हणजे गुठळ्या होणार नाही आहेत. छान असं ढवळून घेतलं आहे आपण. इथे छान आपलं हे मिक्स झालं, याच्यामध्ये काही गुठळ्या झालेल्या नाही आहेत. याला आपण बारीक गॅसवरतीच थोडासा झाकून ठेवूया. पाच मिनटं छान बेसन याच्यामध्ये शिजवून देऊया. आपण दोन मिनटं थोडं झाकण काढून उघडून बघायचं, थोडं हलवायचं आणि परत दोन मिनटं झाकून ठेवायचं. आता आपल्या इथे बेसन छान शिजलेलं आहे. आपण हा गॅस बंद करून टाकू आणि भाकरीची तयारी करूया. इथे पिठल्याबरोबर खाण्यासाठी आपण ज्वारीची भाकरी करूया. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आपण थंड पाण्यातच मळून घेणार आहे. बाजरीच्या भाकरीचा व्हिडिओ आपण याच्यामध्ये टाकलेला आहे अगोदर, चॅनलवरती तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीतच आपल्याला ज्वारीची भाकरी करून घ्यायची आहे. पण बाजरीच्या पिठाच्या मानाने ज्वारीचं पीठ हे थोडं कमी चिकट असतं. ह्याला जरा व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं, मगच आपली भाकरी ही आहे ती सॉफ्ट आणि छान टम्म अशी फुगते. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ छान मऊ असं मळून घ्यायचं. जितकं जास्त छान पीठ मळलं जाईल तितकीच तुमची भाकरी ही छान मस्त सॉफ्ट बनते आणि भाकरीला थापताना क्रॅक पडत नाहीत. आपलं पीठ इथे छान मळून झालेलं आहे आणि याला आपण थापून घेऊया. त्यासाठी अगोदर खाली परातीमध्ये सुकं पीठ टाकून घ्यायचं आणि नंतर परातीमध्येच आपण ही भाकरी थापून घेणार आहोत. जर परातीत तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पोलपाटावर सुद्धा थापू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठा गोळा घेऊन भाकरी थापून घेऊ शकता. आता इथे आपली ही भाकरी थापून झालेली आहे. भाकरी थापून झाल्यानंतर अलगद अशी तिला एका हातावरती उचलून घ्यायची, नाही जमत तर दोन हातात उचलून घेऊन तुम्ही तव्यावरती टाकली तरी चालेल. आणि तव्यावरती भाकरी टाकल्यानंतर वरून त्याला पाणी लावून घ्यायचं.
तुमचा पण भाकरीचा तवा असा पसरट असेल तर तुम्हाला दोन हाताने सहज भाकरी त्याच्यावरती टाकता येईल आणि जर खोलगट तवा असेल तर एका हातानेच भाकरी टाका, नाहीतर मग हाताला चटका जास्त बसतो. इथे आपण खाली थापलेली जी पिठाची बाजू आहे ती तव्यावर टाकताना वरच्या बाजूला आली पाहिजे आणि वरून सर्व बाजूने छान असं त्याला पाणी लावून घ्यायचं. थोडं पाणी सुकल्यानंतर भाकरी आपण इथे पलटून घ्यायची आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित तव्यावरती आपण हिला भाजून घ्यायची आणि खालची पूर्ण बाजू भाजून झाल्यानंतर या वरच्या बाजूला आपण डायरेक्ट गॅसवरती भाजणार आहे. तुम्ही तव्यात भाजली तरी चालेल. आता आपण इथे तवा उतरून घेऊया आणि भाकरी आपली गॅसवरती टाकूया. बघू तुम्ही इथे बघू शकता छान अशी टम्म फुगलेली आहे आपली भाकरी. मस्त पीठ मळलेलं असेल का भाकरी पण छान अशी टम्म फुगते. इथे जाड भाकरी थापलेली नाही आहे, अगदी पातळच भाकरी असली तरी पण ती अशी मस्त टम्म फुगलेली आहे. मी इथे बघू शकता सर्व बाजूने आपण गॅसवरती सुद्धा तिला भाजून घ्यायची. इथे आपली ही भाकरी छान भाजून झालेली आहे. आता इथे उरलेल्या पण बाकीच्या भाकरी आपण सगळ्या करून घेऊया आणि सर्विंगची तयारी करूया. आपल्या सर्व भाकरी इथे बनलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला समजूनच येईल किती सॉफ्ट सॉफ्ट आपल्या भाकरी झालेल्या आहेत त्या. तर आपल्या भाकरीही झाल्यात आणि पिठलंही झालं आहे. तर मग चला मंडळी जेवायला बसूया. भाकरीला बघितलं का तर छान पापडं फुटले सुटलेला आहे. पिठलं पण आपण वाटीत काढून घेऊया, कांदा फोडून घेऊया त्याच्यासोबत खायला. आणि माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर शून्य मिनिटात आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. लवकरच भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.